नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळात मौजे रहाटणी तालुका खटाव येथे ओपनच्या बैलगाडी शर्यतीला सुरुवात होणार आहे. सर्व टॉपचे पैरे झालेले आहेत, कोणाचे कोणासोबत पैरे झाले आहेत हे मी 100% आणि खात्रीशीर आता लेटेस्टमध्ये अपडेट घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आजच्या मैदानात आपल्याला 100% हिंदकेसरी त्रिकूट दिसणार आहे. हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी विठ्ठल नाना हे त्रिकूट आजच्या मैदानात मित्रांनो 100% दिसणार आहे. त्यामुळे बकासूर आणि सर्जाप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. आणि आपला भारत केसरी मथुर मित्रांनो आजच्या मैदानात नाही दिसणार. लेटेस्ट अपडेट आहे की मथुर आजच्या मैदानात 100% दिसणार नाही, कारण की मित्रांनो मथुर थोडासा आजारी असल्यामुळे मैदानात पळण्याचं कॅन्सल झालं आहे. त्यामुळे आपला भारत केसरी मथुर आजच्या मैदानात दिसणार नाही. आणि मित्रांनो मथुर आज पळण्याचं कॅन्सल झाल्यामुळे रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरचा पैरा मित्रांनो दुसऱ्यासोबत झालेला आहे. तर आदत किंग सुंदरचा पैरा आहे सर्जासोबत. कुठला सर्जा आहे हे मला प्रॉपर माहिती नाही, पण आदत किंग सुंदर आणि सर्जा ही आज जोडी मित्रांनो 100% पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो घरनिकीचा राजा कोणासोबत, तर मित्रांनो घरनिकीचा राजा आज निमामच्या सुंदरसोबत मित्रांनो 100% पळणार आहे. निमामचा सुंदर आणि घरनिकीचा राजा आजच्या मैदानात ही जोडी 100% पलताना दिसेल. आणि मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा कोणासोबत, तर सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा आहे सिरसवडीची रायफलसोबत. मित्रांनो सिरसवडीची रायफल आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही जोडी आज 100% पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो वडकीचा पिस्टनचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो पिस्टनचा पैरा आहे वडकीच्या कॉकटेलसोबत. मित्रांनो कॉकटेल आणि पिस्टन ही पुन्हा एकदा जोडी 100% आज पलताना दिसणार आहे. मित्रांनो मी हे आजच्या मैदानातील रहाटणी मैदानातील जे पैरे सांगितलेत 100% खात्रीशीर आणि हे खरे पैरे आहेत. धन्यवाद मित्रांनो.